माठ एका कुंभारानं बनवलेला असतो, पण कुंभार काही एक माठ बनवत नाही. कुंभार असंख्य प्रकारची माठ बनवत असतो आणि असंख्य प्रकारचे माठ बनवत असताना एकाच मातीपासून बनवलेले अनेक माठ असतात. एक माठ जातो काल्याला, एक माठ जातो प्रेताला नदीभोवती फिरवायला आणि एक माठ जातो म्हाताऱ्याला लघवीला. पण पूर्वीचा लोकांचा एक समज असायचा, म्हणजे गैरसमज नाही, एक धारणा असायची, प्रेमाची भक्तीची धारणा असायची. पूर्वीच्या काळामध्ये जर हा माठ जर दहीहंडीला फुटला तर त्याची खापरं गोळा करण्याकरता लोकांची झुंबड लागायची. त्याचं कारण असं होतं, त्यांची एक भावना असायची, धारणा असायची, या दहीहंडीच्या माठाचं जर खापर आपण घेतलं आणि ते जर आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये जर ठेवलं तर धनधान्याची वाढ होत असते, वृद्धी होत असते, अशी एक त्यांची धारणा असायची. आता खापरं काय कमी आहेत का हो? आजही जरी मसन वाट्यात गेलं तर खापरांची काही कमतरता आहे का? हा तानाजी भाऊ, भरपूर खापरं आहेत, पण नदीवर खापरं गोळा करायला कोणी जात जितकी माठाची या काल्याच्या कीर्तनात या माठाची खापरं गोळा केली जातात तेवढी खापरं गोळा करण्याकरता नदीला कोणी जात नाही.
नाही.
त्याचं कारण असं आहे, ह्या खापरात आणि त्या खापरात फरक आहे. नदीला पडलेलं जे खापर असतं, तुम्ही पहा, एकदा प्रेताच्या भोवतानी फिरवलं, आमच्याकडे एक फेरा घेतात, काही काही ठिकाणं 3 फेरे घेतात, काही ठिकाणं 5 फेरे घेतात. पण फेरा घेतल्याच्या नंतर तो माठ फुटला जातो, बोंब मारली जाते. माठ फुटल्याच्या नंतर गावातली काही जुनी जाणती माणसं असतात, ते एक दगड घेतात आणि तो जो माठ फुटला त्या खापराचे बारीक बारीक चूर्ण तुकडे करतात. त्याचं कारण काय सांगू? गरुड पुराणात सांगितलं जातं, या प्रेताभोवती फिरवलेल्या माठाच्या खापरामध्ये जर बाबा कैलास बाबा पाणी जर शिल्लक राहिलं आणि ते पाणी जर एखाद्या पशु पक्षाधिकानं पेलं तर त्या ठिकाणी तो गतप्राण होतो, म्हणून ते बारीक चूर्ण त्याचं केलं जातं. मग मला सांगा, ह्या खापरातलं पाणी पिल्यावर का बरं असं होत नाही? त्याचं कारण तुम्हाला सांगतो. खापरं जगात अनेक आहे, नदीच्या काठावरती गेला तर तिथेही तुम्हाला खापर भेटल. म्हाताऱ्याला लघवीला थुकायला जे मडकं असतं ते फोडलं ते जर तिजोरीत ठेवलं तर जमणार नाही का बाजीराव शेठ? पण नाही जमणार. त्याचं कारण असं आहे, माठ तिथून एकच आहे, माती तिथून एकच आहे, घडवणारा कुंभार एकच आहे, पण जे मडकं माझ्या भगवान गोपाल कृष्ण परमात्म्याच्या चरित्राशी त्या माठाचा संबंध आला तो माठ सुद्धा या ठिकाणी पवित्र होऊन गेला. विठ्ठल. आणि म्हणून काल्याच्या चरित्राचा प्रसंग आणि गोकुळामध्ये, विशेष करून गोकुळामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याने जे चरित्र केलं त्याचा उच्चार आज आपल्याला या काल्याच्या प्रसंगाच्या माध्यमातून करायचा आहे. काल्याचं कीर्तन हे आनंदाचं कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन हे प्रसन्नतेचं कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन हे सांगतेचं कीर्तन आहे आणि काल्याचं कीर्तन हे प्रसादाचं कीर्तन आहे. मग काला ऐकत असताना, भगवान गोपाल कृष्ण परमात्म्याच्या लीला ऐकत असताना कधीही त्या वाच्यार्थानं ध्यानात घेऊ नये, लक्ष्यार्थ ध्यानात ठेवायचा. वाच्यार्थ वेगळा आणि लक्ष्यार्थ वेगळा. वाच्यार्थ आणि लक्ष्यार्थ ध्यानात ठेवायचा, मग चिंतन ऐकायचं. ऐका, भगवान गोपाल कृष्ण परमात्मा या मृत्यू लोकामध्ये अवतार येणार. मला मथुरेतलं चरित्र जास्त सांगायचं नाही, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही. आपल्याला गोकुळातलं चरित्र सांगायचंय, म्हणून मी जरा पटपट पटपट कृष्ण परमात्म्याला अवताराला घालतो आणि त्याला गोकुळात आणून सोडतो. ऐका, भगवान गोपाल कृष्ण परमात्मा या मृत्यू लोकामध्ये अवताराला येणार. भगवान अवताराला कशासाठी येतो महाराज? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. एक तर लाईव्ह बंद करा, नाही तर सिस्टीम तरी व्यवस्थित लावा. तर काय होतं, बाहेरची लोक सगळी ऐकतात. विठाला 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 विठाला. आता कसलाही चेंज करू नका, मला एवढी ठीक आहे, पुरेशी. वातावरण डिस्टर्ब करू नका जरा, मला पुरेशी ही सिस्टीम. भगवान गोपाल कृष्ण परमात्मा अवताराला येतो, त्याचं प्रामुख्यानं काही जगामध्ये कारण असतात. देव या मृत्यू लोकामध्ये यायचं म्हणल्यावर त्याला प्रभावी कारण लागतं महाराज. साधा आपल्या पारगावच्या सप्त्याच्या काल्याच्या निमित्तानं जर देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना जर आणायचं ठरवलं, मी ठरवलं म्हणतोय, आणायचं नाही, जर ठरवलं तर देशाचे पंतप्रधान आपल्या पारगावच्या काल्यासाठी यायला मोकळे नाही. साधा देशाच्या पंतप्रधानाला जर आपल्या गावात बोलवायचं म्हणलं तर जवळजवळ 200-300 कोटीची कामं लागतात आपल्या गावात, आणि त्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी त्या ठिकाणी कार्यक्रमाला ते येऊ शकतात. जर भारत देशाचे पंतप्रधान जर आज एखाद्या कार्यक्रमाला जर आणायचं म्हणलं तर काही विशेष आणि प्रभावी कारण लागतं. भगवान परमात्मा ज्यावेळेस मृत्यू लोकामध्ये अवतराला येणार त्याकरता सुद्धा काही प्रभावी आणि विशेष कारण लागतात. ऐका, या मृत्यू लोकात आल्याच्या नंतर प्रभावी आणि विशेष कारण काय होते? भगवान अवताराला येणार याकरता प्रभावी आणि विशेष अनेक कारण आहेत, पण त्यातली विशेषातली विशेष तीन कारण बाळपेंडीमध्ये तुकाराम महाराज सांगतात.
फेडावयाला अवघियाची ढेली, फेडावयाला अवघियाची ढेली, अवघियाची ढेली, फेडावयाला अवघियाची ढेली.
विशेष करून भगवान परमात्मा मृत्यू लोकामध्ये अवतार धारण करणार आणि भगवान परमात्मा अवतार धारण करणार त्याला अनेक कारणे. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांनी बाळक्रीडेमध्ये सांगितलेली कारणे विशेष करून प्रभावी तीन कारणे. फेडावयाला अवघियाची धनी गोपाळ गवळणी मायबाप. फार सुंदर लागली बरं का, फक्त तुम्ही हलू नका त्याला, तुम्ही शांत, काय सुंदर लागली, तुम्ही काहीच करू नका, मला छान वाटते. काय होतं, तुम्ही सारखे कुठंतरी काहीतरी हात लावत असले का माझा विक्षेप होतो, मला तिकडं सारखं पाहावं लागतं. मला ठीक आहे, छान आहे. फेडावयाला अवघियाची धनी गोपाळ गवळणी मायबाप. आता बोट अजिबात पुढे घालू नका, शांत फक्त माझं कीर्तन ऐका. तीन कारणास्तव भगवान परमात्मा या मृत्यू लोकामध्ये आला. पहिली गोष्ट तो गोपाळांसाठी आला, दुसरी गोष्ट तो गवळणीसाठी आला आणि तिसरी गोष्ट तो मायबापासाठी आला. मागील अवतारामध्ये जी काही 18 पद्म वानर होती ते सगळे या ठिकाणी कृष्ण अवतारात गोपाळ झाले. गोपाळ झाले त्याचं कारण असे, मागील अवतारामध्ये भगवान गोपाल कृष्ण पंडित रामप्रभूंना त्या ठिकाणी भोजन द्यायचं होतं, पण ते जेवण द्यायचं राहिलं, ती इच्छा अपुरी राहिली, म्हणून तुम्ही पुन्हा गोपाळ होऊन या आणि कृष्ण अवतारामध्ये मी तुमची ती भूक भागवल, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी त्यांना वचन दिलं. आणि म्हणून पहिली गोष्ट भगवान गोपाल कृष्ण परमात्मा गोपाळांसाठी आला. दुसरी गोष्ट गवळणीसाठी आला. मागील अवतारामध्ये राम अवतारात जो शब्द दिला होता, हो मी या अवतारामध्ये बंदेल आहे आणि बांधलेला असल्यामुळं, मी एक पत्नी असल्यामुळं या अवतारात मी ते करू शकत नाही. मग पुढच्या अवतारामध्ये तुम्ही गवळणी होऊन या, गवळणी झाल्या. आणि भगवान गोपाल कृष्ण परमात्म्याचं तिसरं कारण अवताराचं काय असेल तर मायबाप. ज्या देवकी आणि वसुदेवानं काय पुण्य असेल महाराज. एखादा कीर्तनकार पोरगा जर जन्माला यायचं तर आईचं फार मोठं पुण्य लागतं. गायक वादक मुलं जन्माला येण्याकरता आईचं फार मोठं पुण्य लागतं. तर मला सांगा, विश्वाचा नायक भगवान या उदरामध्ये त्या ठिकाणी वाढणारे, त्या मातेची कुसही किती पवित्र असेल, काही मागील जन्मातलं तिचं कर्मधर्म प्रारब्ध चांगलं असेल. देवकी माता ही राम अवतारातली कैकेयी महाराज. आणि अवताराच्या शेवटी सरती ज्यावेळेस भगवान रामप्रभू ज्यावेळेस वनवासावरून आले आणि वनवासावरून आल्याच्या नंतर राम रावणाचं युद्ध झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी कैकेयीला शब्द दिला होता, आई 14 वर्षाचा वनवास तुम्हाला दिलास, तर काय तुझी इच्छा आहे सांग. तरी सुद्धा भरत नको म्हणत होता, पण तरी सुद्धा प्रभूने विचारलं कैकेयी मातेला, माते काय तुझी इच्छा आहे? म्हणजे बाळा तू माझ्या पोटी जन्माला यावा एवढीच माझी इच्छा आहे राजा. देव म्हणजे आता या अवतारात तरी ती शक्य नाही, त्याकरता पुढच्या अवतारामध्ये तू देव घेऊ आणि वसुदेव बाबा अशा तुमच्या उदाहरणाने अवतार घेण्याच्या शिवाय राहणार नाही. पण मागील अवतारामध्ये शब्द दिला होता भगवान गोपाल कृष्ण परमात्मा ज्यावेळेस देवकी माता आणि वसुदेव बाबा बंदी शाळेमध्ये असताना, मला गोकुळातलं चरित्र तुम्हाला सांगायचं, त्याकरता मी पुढे धावतो. वसुदेव बाबा आणि देवकी माता ज्यावेळेस बंदी शाळेमध्ये होती, कंसाच्या वेळेस आकाशवाणी झाली होती. आकाशाची वाणी सांगत असे, कंसा मागे हा भरवसा बोलण्याचा, हिचा आठवा पुत्र तुला मारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कंसानं दोघांनाही बंदी शाळेमध्ये टाकलं होतं. 1 2 3 4 5 6 6 मुली मारण्याचं काम.